क्रांतीसूर्य बिरसा मुंडा व आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आदिवासी श्रमिक संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्य आयोजित आदिवासी जागृती आदिवासी जनजागृती मेळावा व आदिवासी संस्कृती कला महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन खेवरा सर्कल येथे करण्यात आलेलं होतं. आदिवासी श्रमिक संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष हंसराज खेवरा, सल्लागार अमृत सुरकर, सचिव तुकाराम वरठा यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून परिवहन आयुक्त तथा प्रादेशिक परिवहन अधिकारी जयंत पाटील, लेखा अधिकारी महेश भांगरे, उपअधीक्षक ठाणे मध्यवर्ती कारागृहाचे विकास कापडे, वरिष्ठ कार्यालय अधीक्षक पोलीस महासंचालक अरविंद अंधेरे, ताराचंद पवार यांचं अनेक मान्यवर येथे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी प्रतिमेला पुष्प देखील अर्पण करण्यात आले. तसेच सायंकाळी आदिवासी बांधवांनी या ठिकाणी स्वागत गीत देखील सादर केले. त्याचबरोबर विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. बोहडा सॉन्ग हे या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले. तर आदिवासी तर मी आदिवासी डान्स ग्रुप मुंबई यांनी देखील विविध प्रकारची कलाकृती येथे सादर केली. विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. यावेळी सर्व समाज बांधव, बंधू भगिनी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेल्या सर्वांसाठी संघटनेच्या वतीने स्नेहभोजनाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. याप्रसंगी आदिवासी श्रमिक संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष हंसराज लक्ष्मण खेवरा यांनी सर्वांचे आभार मानले.
आदिवासी नाच गौरी गरबा वाजला आदिवासी तर्फा, आदिवासी नाच गौरी गरबा. ढोल आदिवासी नावाचा वाजला, ढोल आदिवासी नावाचा वाजला वाजला. नाव आदिवासी आदिवासी साऱ्या जगात गाजला. नाव आदिवासी आदिवासी साऱ्या जगात गाजला.
आज राघोजी भांगरे आदिवासी श्रमिक संघटना महाराष्ट्र राज्य आयोजित आज आम्ही राघोजी भांगरे, बिरसा मुंडा आणि झलकरीबाई यांच्या संयुक्त जयंती उत्सवानिमित्त आज आम्ही बिरसा मुंडांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त आम्ही जोरात कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमात आमचे संपूर्ण स्थानिक आदिवासी छोटी मोठी मुलं अशी कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. आमची या कार्यक्रमामधनं काही भावना नाही. आमचा कार्यक्रम हा असा आहे का आमची आदिवासी संस्कृती जपावी यासाठी आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी करतो. यावर्षी आमचं दहावं वर्ष आहे. शहरात टिकून राहावे म्हणून आम्ही कार्यकर्ते करतोय. उत्साह चांगला आहे. कार्यकर्ते आमचे आता असतेच ते येतात, कारण कामावर जातात काही कार्यकर्ते, काही माणसं कामावर जातात, त्याच्यामुळे थोडं लेट पास होतं, पण कार्यक्रमाला भरपूर गर्दी असते. पुढची चाल वाटचाल आमची आता म्हणजे कार्यकर करण्याची नाही. सध्या तरी आम्ही निवडणुकीच्या ह्याच्यात वाऱ्यात पडत नाही. आम्ही समाजसेवा म्हणून आम्ही समाजाचं काम करण्यासाठी आम्ही सर्व कार्यक्रम राबवतो. तरी माझ्या सर्व आदिवासी बांधवांना, आलेल्या सर्व आदिवासी बांधवांना माझ्या शुभेच्छा.